नमस्कार. शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेचे चिटणीस धर्मेश राठोड यांनी विलेपार्ले येथील टी बिर्ला कॅफे या ठिकाणी कॅफेमध्ये किटाणू सापडल्यामुळे कायदेशीर कारवाई करण्याकरिता अन्न विभागाच्या शैलेश आढाव सह आयुक्त यांची भेट घेऊन संबंधित तक्रार या ठिकाणी नोंद केली.
जय महाराष्ट्र. माझं नाव धर्मेश राठोड. मी महाराष्ट्र वाहतूक सेना चिटणीस. मी अ, इथे आलो आहे. आपला हॉटेलचं नाव आहे टी विला कॅफे, विलेपार्लामध्ये आहे आणि जैन मंदिरचं ऑपोजिट साईडलाच आहे. तिकडे काल माझी मुलगी आलेली, काहीतरी अ, चाय पियाला, काहीतरी आहे त्यांचा प्रोडक्ट, काहीतरी पियाला आली होती आणि ते अ, जेव्हा पिया पित होती त्याच्यामध्ये काहीतरी एक अ, किडा निघाला. या हॉटेलमध्ये किडा निघताना अम, त्या हॉटेल मालकाला आम्ही, मालकाला म्हणजे ते मॅनेजरला सांगितलं. काय नाव तुमचं?
कोणाचं?
तुमचं?
चैतन्य.
चेतन. चे तुमच्याबरोबर बोलणं झालं ना माझं?
हां, माझ्याशी बोलणं झालं.
चेतनबरोबर माझं बोलणं झालं. चेतनने सांगितलं मला की कधी कधी होतं चुकी, पण माझं असं म्हणणं आहे की हॉटेलमध्ये बिलकुल साफसफाई नाही आहे. किडे विडे निघतात आहे या हॉटेलमध्ये. ह्या जे ड्रिंक प्रॉडक्ट आहे त्याच्यामध्ये किडे निघतात आहे. तर माझं एवढं म्हणणं आहे की ते अ, पिताना ते मला बिल माफ करत होते, पण मी आज येऊन अठरा तारीखला, सतरा तारखेला मॅटर झालं आहे आणि अठरा तारखेला येऊन मी बिल घेतलेलं आहे आणि बिल पेड केलं आहे. हे बिल तुम्ही बघू शकता. मी हॉटेलचा फोटो बिटो पाठवतो. माझ्या नागरिकांना एवढंच आव्हान आहे की इथे येऊन कॉफी या काही पिऊ नका. थर्ड क्लास हॉटेल आहे आणि एवढं घाणेरडं साफसफाई आहे याच्यामध्ये. मी एफ डी आयला हे टाकणार आहे आणि ह्याच्यावर काय ना काय कारवाई करा अशी मागणी करणार आहे. तर कुठलाही पब्लिक मला अगर यूट्यूबने बहाणे मला बघत असेल तर या हॉटेलमध्ये, ज्याचं नाव आहे <clears throat> T villa cafe, इथे येऊ नका आणि इथे काही पिऊ नका. कारण कारण मी अ, त्यांना सांगितलं पण होतं की माझ्या मुलीला काहीतरी उलटी उलटी झाली, काय झालं तर काय होणार? ते बोलतात नाही, काय होणार नाही, माझी गॅरंटी. म्हणजे ते क्रिएट ठेवताना सांगता पण गॅरंटी माझी आहे. तर तो माझी एवढं आव्हान आहे, विलेपार्ले विधानसभामध्ये जे पण आमचे शाखा प्रमुख आहे याच्यावर काही ना काय कारवाई करा आणि आता मी माझ्या हिशोबाने मी यांच्यावर कारवाई करणारच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.